नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील तर मित्रांनो बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्रा पाच हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पुणे खडकी आवक आठ क्विंटल, कमीत कमी तेवीसशे, सरसंद्रा चौतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे रुपये क्विंटल, सरसंद्राई पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी आवक नऊशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक दहा हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पंचवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.